2013 आणि 2018ची घटना दुरुस्ती निवडणूक आयोगाला कळवली होती. कागदपत्र सादर करत ठाकरेंकडून राहुल नार्वेकरांच्या निकालाला उत्तर. राहुल नार्वेकरांनी जनतेत येऊन सांगावं शिवसेना कुणाची, महापत्रकार परिषदेत ठाकरेंचं राहुल नार्वेकरांना आव्हान. तर 2013 आणि 18च्या पत्रामध्ये संविधानाचा उल्लेखच नाही, नार्वेकरांचं प्रत्युत्तर. सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगेंना दिलेला 2 पानी मसुदा पुढारी न्यूजच्या हाती, तर सगळे सोयरे शब्दाचा उल्लेख केल्यास विचार करणार जरांगे मागणीवर ठाम. आंदोलनात फूट पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न, मोर्चामध्ये समाजकंटकांना घुसवण्याचा डाव, जरांगेंचे सरकारवर गंभीर आरोप, सरकारकडून फोन ट्रॅप होत असल्याचाही जरांगेंचा दावा. राज्यात भाजप लोकसभेच्या 32 जागा लढवण्याची शक्यता, 6 जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला, 10 जागा शिंदेंच्या शिवसेनेला देण्याची शक्यता, दिल्लीतील विश्वसनीय नेत्यांची पुढारी न्यूजला माहिती. अयोध्येत धार्मिक विधींना सुरुवात, आज प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजन, तर 18 तारखेला श्रीरामाच्या मूर्तीची गाभाऱ्यात स्थापना, 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा. अयोध्येतील 22 जानेवारीच्या सोहळ्यानिमित्त बेळगावात तब्बल 4 लाख मोतीचूर लाडू वितरित करणार, 80,000 कुटुंबियांना लाडूचं वितरण करणार.